भारतीय राज्यघटनेच्या कलमांची माहिती भाग दोन नागरिकत्व कलम पाच ते अकरा. कलम पाच राज्यघटनेच्या प्रारंभीचे नागरिकत्व. कलम सहा पाकिस्तानातून भारतात स्थलांतरित झालेल्या विवक्षित व्यक्तींचे नागरिकत्व हक्क. कलम सात पाकिस्तानात स्थलांतरित झालेल्या विवक्षित व्यक्तींचे नागरिकत्वाचे हक्क. कलम आठ मूळ भारतीय असणारे पण भारताबाहेर राहणारे विवक्षित व्यक्तींचे नागरिकत्वाचे हक्क. कलम नऊ परकीय देशाचे नागरिकत्व स्वेच्छेने स्वीकारणारा भारताचा नागरिक नसणे. कलम दहा नागरिकत्वाचा हक्क चालू राहणे. भारतातील कोणतीही व्यक्ती संसद जो कोणताही कायदा करेल त्याच्या तरतुदीच्या अधीन राहून नागरिक म्हणून कायम राहील. कलम अकरा कायद्याद्वारे संसद नागरिकत्वाच्या हक्कांचे नियमन करेल, म्हणजेच नागरिकत्वाचे संपादन व समाप्तीचा अधिकार संसदेला आहे. धन्यवाद. Share, like.